पवार हे आज कोकण दौऱ्यावर असणार आहेत. रत्नागिरीतील चिपळूणमध्ये आज पवारांची सभा पार पडणार आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकमांच्या मतदारसंघात पवारांचा झंझावात हा पाहायला मिळणार आहे. प्रतिनिधी समीर जाधव सध्या फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. समीर, शरद पवार हे आज कोकणात असणार आहेत.
विक्रांत, हो, चिपळूणमध्ये शरद पवार आज असणार आहेत. त्यांची जाहीर जंगी सभा होणार आहे. त्या आधीच एक दिवस राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चिपळूणमध्ये येथील विद्यमान राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम यांच्यासाठी मोठी सभा घेतली, रॅली केली आणि एक दिवस त्यांनी तळ ठोकला, गाठीभेटी घेतल्या. त्या पार्श्वभूमीवर आता खुद्द काकाच या ठिकाणी मैदानात उतरले आहेत. चिपळूणची जागा ही राष्ट्रवादी यांच्याकडे आहे. आता या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने नवीन उमेदवार उभा केला आहे. प्रशांत यादव हे सध्या उमेदवार म्हणून चर्चिले जात आहेत. त्यांच्यासाठी आजची ही प्रचार सभा किंवा जाहीर सभा महत्वाची मानली जाते आहे.
अगदी खरं आहे समीर, आजची ही जाहीर सभा महत्त्वाची आहे आणि या सभेचे नेमके कशा प्रकारे पडसाद हे कोकणात उमटतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
मात्र या
धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.